ज्येष्ठा गौरीची कथा का सांगितली जाते? ही कथा गौरी देवीच्या दोन रूपांचे महत्त्व दर्शवते. लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही गोष्टी जीवनाचा भाग आहेत आणि त्यांचे पूजन करून भक्त दोन्हींचा स्वीकार करतात, असा या कथेचा अर्थ आहे. ज्येष्ठा गौरीची कथा ही भारतीय संस्कृतीत, विशेषतः महाराष्ट्रात गौरी गणपती उत्सवात सांगितली जाणारी एक पारंपरिक कथा आहे. या कथेनुसार ज्येष्ठा गौरी, कनिष्ठा गौरी किंवा महालक्ष्मी देखील असेही म्हणतात, या देव देवींची कथा आहे. या कथेमध्ये गौरी देवीच्या दोन बहिणींची म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांची कहाणी आहे. सांगितली आहे स्पष्ट शब्दात. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं? भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजवू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं, मुलींनी पाहिलं. मुलं घरी आली आणि आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी श्री महालक्ष्मी आण. आणि आई म्हणाली, बाळांनो, श्री लक्ष्मी आणून काय करू? तिची पूजा अर्चना केली पाहिजे. घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, घरातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे श्रीलक्ष्मी आणीन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे गेली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घाटल्यांचं सामान आणा, म्हणजे आई श्रीलक्ष्मी आणेल. वडिलांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाले. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबापुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला आणि जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आपल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिलाकरता कण्या पाहून पाहू लागली. ते मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. इक सगळ्यांनी पोट भरून खाल्ली. सगळीजण आनंदानं निजले. सकाळ झाली तरी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटल्या देवाला कर, नाही काही म्हणू नको, रंड काही खाऊ नको.
ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. बायकोला हाक मारली, अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सफाळून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलंबाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर. तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या. वा त्या वासरांना घेऊन धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. श्री महालक्ष्मीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन. ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठा महालक्ष्मी व कनिष्ठा महालक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवासणीला जेवू घालावं. तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या माणसाचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळे हे सणवार व्रतवैकल्ये ती मोठ्या उत्साहाने व श्रद्धेने व मनोभावे करते. ज्येष्ठा गौरीची कथा गौरी गणपती उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ही कथा आपल्या जीवनातील चांगल्या आणि वाईट गोष्टीचा स्वीकार करण्याचे शिकवते.
भरपूर लोकांना हा गैरसमज आहे की श्री लक्ष्मी हे ज्येष्ठा गौरी आहे, पण ज्येष्ठा गौरी श्री शंकराची पत्नी म्हणजे देवी पार्वती म्हणजे ज्येष्ठा गौरी आहे. यांचे पूजन चैत्रसह ज्येष्ठ महिन्यात व श्री मंगळागौर ही श्रावण महिन्यात पूजन करण्यात येते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या दोन श्री महालक्ष्मी कशा? याबद्दल श्री वेद वाङ्मयात सुद्धा नमो ज्येष्ठाच व कनिष्ठाच स्तोनानात पतये नमः अशी वचने आहेत. कनिष्ठा गोष्टीबद्दल सुद्धा पूजभाव मनात बाळगणे हे मानवाच्या आध्यात्मिक उन्नतीचे कार्य दिसून येते.